नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वीरशैव लिंगायत समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्याला उदंड प्रतिसाद. वधूवर संशोधनाचा विषय सुलभ व्हावा व एकमेकांची ओळख व्हावी. मुख्य संयोजक उमाकांत कोरे. लातूर. 1988 पासून समाजासाठी काम करतोय. अनेकांचे विवाह जुळवून दिले. वीरशैव लिंगायत समाजातील विवाह इच्छुकासाठी सर्वाधिक नोंदणी असलेल्या माहिती पुस्तक दरवर्षी प्रकाशित केला जातो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विनामूल्य लिंगायत वधूवर परिचय 12वा राज्यस्तरीय मेळावा 3 नोव्हेंबर रोजी व्यापकरित्या पार पडला. त्याचा दुसरा भाग आज 1 डिसेंबर रोजी वीरशैव समाज सांस्कृतिक भवन, खंडोबा गल्ली, लातूर येथे मोठ्या थाटात पार पडला. यावेळी या मेळाव्याचे मुख्य संयोजक उमाकांत अप्पा कोरे हे बोलत होते. यावेळी या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विजयकुमार चितकोटे हे होते. यावेळी व्यासपीठावर पुनर्विवाह प्रमुख विवेक जानते, संयोजक नागेश कन्नडे, अध्यक्ष अभिषेक चौंडे, प्रसाद नागुरे, वैभव विभुते, बालाजी पिंपळे, राजाभाऊ अलकुडे, दिलीप होनराव, अशोक उपाश्या, उमाकांत नागोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वीरशैव लिंगायत रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल महादेवप्पा लामतुरे यांचा वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर समाजातील घटस्फोटांची संख्या ही मागील 5 वर्षात दुप्पट झाली आहे. ही बाब गंभीर आहे. घटस्फोटितांना पुनर्विवाह होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुलींची शिक्षणातील संख्या वाढली. मागील वर्षी 82 डॉक्टर्स मुलींची आणि 32 डॉक्टर मुलांची नोंदणी होती, तर 370 इंजिनियर मुली व 400 इंजिनियर मुलींची नोंद होती. 65% मुली स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. स्त्री ही नात्याची निर्मिती आहे व त्यांच्या परिधान ही अधिक सुरक्षित आहे, असे मत विवेक जानते यांनी मांडले. त्यांचे अल्पावधीत घटस्फोट झाले आहेत. त्यांनी घटस्फोटित नाममात्र विवाह व घटस्फोटित विवाह रद्द अशा संज्ञा वापरून माहिती पुस्तिकेत नोंदणी करावी, असेही आवाहन करण्यात आले. या लिंगायत वधूवर परिचय मेळाव्यासाठी लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या मेळाव्यात भोजनाची व्यवस्था आणि नोंदणीची व्यवस्था मोफत करण्यात आली होती. नोंदणीकरिता संपर्क प्रसाद नागुरे, मोबाईल नंबर 9423776667. या वधूवर परिचय मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आदी राज्यातून मोठ्या संख्येने वधूवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेश कोळे, धुळाप्पा जयशेट्टे, प्राध्यापक आशिष स्वामी, तर आभार महेश कोळे यांनी मानले. Ratnapur news, Latur.
12वा मेळावा आमचा.